ज्येष्ठा गौरीची कथा. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीच मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी. आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आपल्या आणल्या पाहिजेत. मुलं घरी आले आणि आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौरी आणायची का ग? तेव्हा मुलाचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते. तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणून. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली. बापाकडे आली आणि त्याला बोलवू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंद वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूप दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्याचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली.
तिने त्याची विचारपूस केली तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते. जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला. तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहेत? तेव्हा नवऱ्यानं आजी आजी आहेत म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत त्या ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मळणं मुश्किल होतं ते मडक पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदानं तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तर तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदानं झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला न्हाऊ घालायचं सांग. घावन घाटलं कर नाही म्हणून नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मुलं बाळांना सुद्धा पोटभर जेवले. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पर, तितक्याच दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीनं भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही.
तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढत जावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यात धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्याची पूजा करावी. दुसरे दिवशी घावनगोट, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळद कुंकू वाहून त्यांची बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. अशी ही ज्येष्ठा गौरीची कहाणी आपण ऐकली. आपल्यालाही तुमच्या घरीही ही ज्येष्ठा गौरी आली असेल तर तुम्हालाही ही कहाणी ऐकल्यानंतर त्या ब्राह्मणाला जसं संपत्ती आणि सुख मिळालं तसं तुम्हालाही मिळो, अशीच ईश्वरचरणी आणि गौरी गणपतीच्या चरणी प्रार्थना. ओम साईराम.